बोंबल्या विठोबाच्या दर्शनासाठी कोकणात गर्दी, असे नाव पडण्यामागे काय आहे आख्यायिका? आज कार्तिकी एकादशी आहे. लाखोंच्या संख्येने भाविक पंढरपुरात दाखल झाले आहेत. राज्यातील अनेक ठिकाणी विठुरायाचे दर्शन झाले होते अशी आख्यायिका आहे. एकादशीच्या निमित्ताने अशा अनेक ठिकाणी जत्रा भरवण्यात येते. असेच हे ठिकाण कोकणातही आहे. कोकणातील धाकटी पंढरी म्हणून ओळख असलेल्या ताकई विठ्ठल मंदिरात कार्तिकी एकादशीपासून पारंपरिक यात्रेला सुरुवात होते. लाखोंच्या संख्येने कोकणातील भाविक या ठिकाणी दर्शनास येत असतात. या मंदिराचे नाव बोंबल्या विठोबा आहे. असे विचित्र नाव पडण्यामागचे कारणही तसेच आहे. जाणून घेऊया यामागची आख्यायिका. कोकणातील या ताकई विठ्ठल मंदिराच्या यात्रेला तीनशे पन्नास वर्षांची परंपरा आहे. संत तुकाराम महाराज हे याच ठिकाणी येऊन मिरचीचा व्यापार करत होते. अनेक वर्षापासून त्यांची इथे उधारी शिल्लक असल्याने ती वसूल न झाल्याने त्यांनी विठ्ठलाकडे धाव घेतली. यानंतर स्वतः विठ्ठल इथे प्रकट झाले आणि त्यांनी इथे बोंब मारल्याची आख्यायिका आहे. तेव्हापासून या जागेला बोंबल्या विठोबा असे नाव पडले. कालांतराने इथला मिरचीचा व्यापार तर लोप पावला, पण इतर बाजारपेठ वाढली आणि आज इथला बैल, मासळी, घोंगडी बाजार तसेच जलेबी जगप्रसिद्ध झाली आणि आजही खालापूर, खोपोली आणि आसपासच्या परिसरातील सर्व निवासी या जत्रेला हजेरी लावतात. बैल, मासळी, घोंगडी बाजार यांचा मोठ्या प्रमाणात येथे व्यवसाय करण्यात येतो. दूरवरून व्यापारी या यात्रेसाठी येतात. या यात्रेत मोठ्या प्रमाणात आर्थिक उलाढाल होते. कोकणातील प्रसिद्ध असलेल्या या यात्रेत कोट्यावधींचा व्यवसाय केला जातो. शेकडो कुटुंबियांचा यामुळे उदरनिर्वाह होत असतो. वेगवेगळ्या प्रकारच्या व्यवसायांचे फिरते प्रतिष्ठान लागल्याने लोकांची गर्दी पाहावयास मिळते. अशा नवनवीन बातम्या पाहण्यासाठी नवे पर्व या चॅनलला लाईक, शेअर अँड सबस्क्राईब करा.